गवळणी म्हणते तीन तीन घेतल्यात, माझ्यात दम आहे, है की नाही? माझ्यात दम आहे बाई तेवढे देण्याची. आणि ती काय म्हणली, बुवा आमदार लोकांसारखं टिळा लावून येतात. बाई, तुला ह्या टिळ्याची अवहेलना करण्याची गरज नाही, तू हिंदू धर्माचा प्रचारक आहेस. प्रत्येकाने या ठिकाणी रंगभूमीवरती वावरताना धर्माला कुठे गाळबोट लागणार नाही याची दक्षता घ्यायची बाई. टिळ्याचं महत्व साधं नाही. हा टिळा, ज्याच्या मस्तकी टिळा नाही त्याचं तोंड पण बघू नये असं धर्मशास्त्र सांगतं. आणि हिंदू म्हणून प्रत्येकानं मिरवला पाहिजे. प्रत्येक धर्म, मुस्लिम धर्म आपली टोपी पेहनतोच. आपणच आपले सगळे शत्रू, ते हिच्यासारखे आहे की नाही? हा, त्याच्यामुळे मी आमदार नाही बाई. आणि म्हणून तुला सांगतो, धर्म रक्षिला तू देवा सदा लढून, हे शिळी नको जगा तुम्ही वाघ बनून, भाळी टिळा मिरवा तुम्ही हिंदू म्हणून. हिंदू म्हणून मिरवलं पाहिजे, अभिमानाची गोष्ट आहे. आणि म्हणून प्रत्येकाला, प्रत्येक तरुणाईला सांगतोय. दादा, तुमचं नाव काय? दत्ताराम दादा जाधव यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आहे. आणि म्हणून मला पुन्हा असं कधी म्हणू नकोस बाई. मी या ठिकाणी सर्वांना सांगतोय की तुम्ही कपाळाला टिळा हा लावत जाय, हिंदू म्हणून एकता दाखवा. हा, दुसरं म्हटलं हाय की नाही, हाय की नाही? मी लोकांना विचारतो बा, बरोबर हाय की नाही, हाय की नाही? जे आहे ते, मी जे बोलतोय ते बरोबर तुम्हाला पटतंय की नाही? आम्हाला पण चाच पडायला पाहिजे. हा? हाय का नाही? तू ये, तुला दाखवता. हा? म्हणते याला हाय का नाही ह्यालाच माहिती नाही. ये मग तुला दाखवता कसं दाखवायचं तो. आणखी काय म्हणते? आता थंडी म्हणते लोकांना, तुम्हाला आहे का नाही? तुम्हाला म्हणते मी थंडी उडवाई येते म्हणून तुमची. तुम्ही आपलं बघून घ्या हो कशी काय करायचा तो. हा, म्हणजे आपण काय बोलतो त्याचं काहीतरी गणित ठेवावं ना. मी म्हणते लोकांना, रसिकांना म्हणते, मी तुमची थंडी उडवायला येते बरं का. तुम्ही सगळ्यांनी तयारीत राहा, बारी झालेली आहे, दुसऱ्या बारीला तयारीत राहा, आहे की नाही? दुसरी म्हणून घेते. आणखीन काय म्हणते बुवा? म्हटलं गण म्हणते, मग काय मी गण घेते असं कधी मी म्हटलं? म्हटलं काय गण घेते असं मी लेडीजनी म्हटलं? तुम्हाला काय ऐकू आला काय? हा शब्दच आला का नाही मला पण आठवत नाही. हा, हिला कुणी सांगितलं, निजा कोण लोमटे होता काय मला काही कळलं नाही. त्याला इकडं आण. आणि मला म्हणते बुवा वरच्या पट्टीवर गेला ना तिकडं असं नाकात बोलतो, ये इकडं खाली धूर निघल. काळी चारच्या ह्याच्यात पट्टीला मी गात असतो बाई, तुझी पट्टी किती वर आहे ती बघ, आहे की नाही? खाली फाटल कसा. हा? ये माझ्या बरोबर गायला म्हणजे तुला समजेल बुवा कितीवर गातो तू. आपल्याला त्यातली रतीगती नाही तर त्यातलं बोलू नाही, है की नाही? हा, गातो ना लगेच फटाफट फटाफट. आपण ती बोलली त्याच्यावर बोलायला पाहिजे ना वसाड्यानं. मग आणखी काय म्हणली?
आणि एक गोष्ट सांगतो, गवळणीची काठ बाई शक्तिवाल्याने द्यायची नसते, पदाला काठ द्यायची असते की नाही? हा? जरा शास्त्र नीट शिकून घे. आणखीन काय बोलली? दही तुम्हाला इथंच आहे, देते मी, देतो बाई दही. माझ्याकडे आता स्टॉक भरपूर आहे, ठीक आहे नाही? माझ्याकडे गुराबिरा भरपूर आहे, तुम्ही अशी काही काळजी करू नका. आणि तरी पण काठ देताना माझी काठ होती, शेजारी चढतो हा, शेजारी चढतो हा वैदहीवर. ही काठ देते, पाच जणींनी फासला याच्याच ओटावर. आहे काय कुठं काय मेळ जमतो काय? मगाशी एक गाणं गायले शेवटचा, म्हणते गौतम ऋषींच्या त्या अहिल्याला भोग दिला, तो म्हणते वाड्यात तो काय गुरांचा वाडा होता काय? पर्णकुटी होती, पर्णकुटी बाई, इंद्राचा वाडा होता. गाणं लिहिताना 10 वेळा विचार करायचा की नाही, जर शब्द चुकीचा आहे की नाही ते, का बरोबर आहे की नाही. मी 10 वेळा परीक्षा करतो काही बरोबर अर्थ लागतो की नाही, आणि म्हणून बिंदास बोलतो बाई. उगाच जुळवायचं म्हणून जुळवत नाही. आणि म्हणून माझ्यासमोर कोण आला तरी मी असा माझ्यासमोर शब्द हे असा आहे नाही असा आहे पुराव्यासहित देईन मी. हा? आणखीन काय म्हणली? सुराला म्हणते सूर लावून गाव, तू ये माझ्याकडे शिकायला, आहे की नाही? माझं सगळं संगीतकार बसलेलं, मला घडवणारे पण तेच आहेत. मी असं म्हणत नाही मी सुराधीश आहे, हा, पण ये माझ्यावर सूर लावायला, कसा धूर निघतो तो बघ. हा? आणि म्हणते कुठल्या पुराणात म्हणते मुका असं ओटावर घेतलं होतं बाई, तू वाच. माझ्याकडे युगंधर मोठा आहे, कृष्णाच्या लीला अशा दिलेल्या आहेत ना, त्या गवळणी अशा पापा घ्यायच्या ना, कुठं घेऊ कुठं नाही. पप्पी ओटाजवळच घेतात ना, गालावर घेतात, ओटावर घेतात. आता चिमुकल्याची पप्पी कुठे घेणार? ओटावरच ना. हे शास्त्रात सांगायला पाहिजे. ये माझ्याकडे युगंधर बघायला, गवळणीच्या कशा लीला असतात, काय आहे, नीट समजून घे आणि माझ्यासमोर मग शास्त्राच्या गोष्टी कर. हा? आणखीन बोलून गेली. हा हा ग तो रत्नाकर, तिनं 2-3 गाणी घेतली. हा, आणि म्हणते गाणी आहेत तीच, तुम्ही ऐकली होतीत काय गाणी? ऐकली होतीत काय? हा? हे नवीन देण्याची कॅपॅसिटी आहे बाई. हा, आता ती म्हणते खाज मोडणार आहे, ती मोड, मी तुझी कशी खाज मोडतो ती बघ. हा? फक्त आता फक्त ऐकायचं, फक्त शब्दावर लक्ष ठेवा, तुम्ही काही वेगळं वाटून घ्यावा का. मी मजेशीर दुसरी दोन गाणी, 2-3 गाणी घेईन. पण आता ती म्हटली ना धूर काढतो, त्याच्यावरचा माझा गाणं कसा आहे तो ऐका. वेगळं काय घेऊ नका बघा. हा, तुम्ही पण काय उठायच्या तयारीत राहू नका, कोण काही इथे काय करणार नाही, मी काही चुकीचं बोलणार नाही. हा, कधीच आयुष्यात बोललो नाही आणि बोलणार पण नाही. हा, बंद झाल्या त्या चाली रीती. हा, बघा कसं घेतोय ते, गवळणीचाच विषय देतोय. नाही घेणार ग भरपूर, लोणी पाहून भरलंय उर, आज बोलतोय ग खरखुर, बघ काढीन, बघ काढीन ग हंडीतून अधुर. मी पूर्ण नाही काढणार, अधुर काढीन, आहे की नाही? अधुर काढीन, पूर्ण काढणार नाही. सगळंच कशाला भरपूर भरणार भरणार काय करू, आहे की नाही? आज बोलतोय ग खरखुर, काढीन ग. आता तुम्ही समजून घ्या, मला नको ना गाणार, नको ना, नाही तर सगळ्याच वाटायला लागेल कुठं हायत बसलेले आपल्या गुन्हा गोविंदन. मला पण मोठी चिंता पडते. तुम्हाला समजलं ना काय म्हणायचंय तुम्हाला? हा, म्हणू म्हणू तर म्हणता. आज बोलतोय ग खरखुर, बकाडीन ग हंडीतून हा दूर. आज बोलतोय ग खरखुर, बकाडीन ग हंडीतून हा
गांधी तुला
आता ती बोलली, बसून घ्या. काय बोलली? हागतो रत्नाकर, हा? हागतो रत्नाकर बोलली ना, हागतो, है की नाही? आता बघा काय म्हणतोय तो की दधीची मुनींची जी शस्त्र होती ती या ठिकाणी दुर्गा मातेला, दुर्गा मातेच्या हातून या दुष्टांचा संहार होण्यासाठी दधीची ऋषींच्या हातून ते म्हणजे हाडांपासून बनलेल्या शस्त्रापासून ती मरणार होती आणि म्हणून दधीच्या ऋषींच्या हाडांपासून ती शस्त्र बनली. ती कशी बनली? आगळी म्हणजे वेगवेगळी. हा, ते शस्त्र बनवणाऱ्यानं बनवली अशी ना, हा आगळी बघा हीच हड्डीमध्ये आहे ना, ही एवढी डझनभर बनवली अशी आहे की नाही? कसं केलं बघा. हे शस्त्र ही बनवी गटीमधी, ही शस्त्रे ही बनवी गटीमधी. जो कारागीर होता तो हीच हड्डीमध्ये आहे ना, जी ही शस्त्र होती हीच हड्डीमध्ये. बघा कसं म्हणते ते, शस्त्रे ही बनवी गटीमधी, हा आगली, हा आगली, हा आगली, हा वेगळी, हीच हड्डीमध्ये आहे ना, ही जी शस्त्र आहे ती हीच हड्डीमध्ये. शस्त्रे ही बनवी गटीमध्ये, आगली बघा ही हड्डीमध्ये. शस्त्रे ही बनवी गटीमध्ये, आगली बघा ही हड्डीमध्ये.
शस्त्रे ही बनवी गटीमधी, हागली बघा ही चटीमधी. हागली बघा ही चटीमधी, हागली बघा ही चटीमधी.
आणि बाया बोलली की मेला कोटावर कोट, कोटावर कोट घालून येतो आहे की नाही? हिच्या जीवाकडे बघा, अंगावर काय दिसतंय काय? पुढून पण सपाट आणि पाठून पण सपाट आहे की नाही? आता कसं गाणं घेतोय बघ. आता ज्या वेळेला हे बुवा म्हणजे म्हणतात ना दुर्वास मुनीचे सगळे शिष्य मुनी या ठिकाणी द्रौपदीकडे जेवणासाठी आले, एवढे म्हणजे त्यांची शिष्य मंडळी आणि हिच्याकडे द्यायला काही नाही. मग श्रीहरीचा धावा केला, श्रीहरीला बोलवला, तू म्हणे काय पण कर, ह्यांना जेवण पोचलं पाहिजे. आणि म्हणून एका म्हणतात ना मटकीला लागलेल्या एका दाण्यावर त्यांनी भूक भागवली, सगळे तृप्त झाले. ते बुवा इकडे घराकडे येत होते. आपण म्हणतो ना बुवा आलं ग, बुवा आलं ग, आहे ना, केवढं बुवा वारकरी बुवा आलं ग, आहे की नाही? कसं घेतो बघा. स्वयंपाक करतो डाळ भात, जाऊ दे आंघोळीला यंदा पाण्यावरी, भूक भागवीन मी एका दाण्यावरी. कृष्ण म्हणतोय मी करीन प्रॉब्लेम सॉल्व ग, मी करीन प्रॉब्लेम सॉल्व ग. मी बघतोय केवढं ग बुवा आलं तुझं, हे बुवा केवढं का आलं? मी पाहतो बघ केवढे तुझे गे बुवाल ग, मी पाहतो बघ केवढे तुझे गे बुवाल ग, मी पाहतो बघ केवढे तुझे गे बुवाल ग, मी पाहतो बघ केवढे तुझे गे बुवाल ग,
मी पाहतो बघ केवढे तुझे हे बाल ग, पाहतो बघ केवढे तुझे हे बाल ग.
आंघोळीला याला पाण्यावरी, भूक भागवीन मी एका दाण्यावरी, मी करीन प्रॉब्लेम सॉल्व ग, मी करीन प्रॉब्लेम सॉल्व ग. तू म्हणलं होता मी पाहतो बघ केवढे तुझे गे बाल ग, मी पाहतो बघ केवढे तुझे गे बाल ग,
मी पाहतो बघ केवढे तुझे हे बाल ग, मी पाहतो बघ केवढे तुझे हे बाल ग.
एकाच गाणं शेवटचा घेतो आणि सगळ्यांनी नाचूया. आता हिचं नाव वैदेही. वैद्य म्हणजे योग्य आणि अवैद्य म्हणजे अयोग्य. तर जी श्रुतिकीर्तीची पोरगी होती तिचं नाव होतं भद्रा. ती श्रीहरीसाठी नवरी केली आणि मग ते सगळे म्हणायला लागले योग्य हिची भद्रा, श्रुतिकीर्तीची योग्य, वैद्य हिची भद्रा. कसं घेतो बघा. श्रुतिकीर्तीची पोरगी छान पडत बघा नजरा, आनंद म्हणते सारे वैदहीची भद्रा, आनंद म्हणते सारे वैदहीची भद्रा,
आनंद म्हणती सारे वैदेही भद्रा, पाचवी पंचवी सारी मन जाईली भरला.